हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर बघा, मी आज आले होते पुण्याला दगडूशेठला. तर बघू शकता, खूप सुंदर असे इथे गुलाब ठेवलेली होती आणि मी याच्यासाठी इथे नारळ वगैरे, हराळी, फुले वगैरे घेण्यासाठी आलेले होते. तर तुम्ही बघू शकता, इथलं वातावरण तर खूप सुंदर होतं दगडूशेठच्या समोरील आणि दर्शन घेण्यासाठी आम्ही लाईनमध्ये थांबलेलो होतो. तर बघू शकता तुम्ही पुढे, तर खूप छान वाटत आहे हे बघितल्यानंतर. आणि इकडे मी नारळ वगैरे घेत होते आणि इथं आरूची चप्पल काढून ठेवली, माझी चप्पल काढली, यांची चप्पल काढून आम्ही तिथं ठेवत होतो. तर कोण कोण दगडूशेठला आला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही सर्वांनी इथे चप्पल ठेवून घेतल्या आणि नंतर नंतर पूजेचं ताट घेतलं, पेढा वगैरे घेतला आणि निघालो आम्ही दर्शनाकडे. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण असं पूर्ण ताट घेतलं होतं. तर खूप छान असं ताट होतं ते. ते घेऊन आम्ही निघालो दगडूशेठच्या दर्शनासाठी. तर तिथलं वातावरण तर खूप सुंदर आणि छान असं होतं. तर तुम्ही बघू शकता. तर कोण कोण दगडूशेठला आला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, दगडूशेठच्या मंदिराचं काम पण खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर होतं आणि खूप गर्दी पण होती. सकाळ सकाळच आम्ही आलेलो होतो 7च्या आरतीला, त्यामुळे इथे खूप गर्दी होती. तर बघू शकता, मंदिराच्या आतला तर काही व्हिडिओ काढू देत नाही, त्यामुळे मी बाहेरचाच व्हिडिओ काढलेला आहे. थोडं तेवढाच मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता, इथे पाठीमागून त्या दगडूशेठच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग होता, तर तिकडे आम्ही निघालो आहे. इकडे लाईनमध्ये दर्शन करून इथे पर्स वगैरे चेक करून नंतर आम्हाला आतमध्ये पाठवलं होतं. तर बघू शकता, इथं या लाईनमध्ये उभा राहिलो आणि आम्ही आतमध्ये गेलो, निघालो होतो. तर कोण कोण दगडूशेठला जाऊन आले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मंदिराचं कडेचं वातावरण तर खूप म्हणजे खूप सुंदर होतं. आणि इथं मी थोडासा घेण्याचा प्रयत्न केला होता, तरी पण इकडून सिक्युरिटी ओरडले की नका काढू व्हिडिओ म्हणून. तर बघू शकता तुम्ही. आणि इथे बाहेर आल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला. तर तुम्ही बघू शकता बाहेरून कसं आहे याचं पूर्ण लुक. तर खूप सुंदर असं वाटत होतं. खूप दिवसापासून मला या मंदिराकडे यायचं होतं, ते स्वप्न आत्ता पूर्ण झालं आहे माझं. खूप म्हणजे खूप दिवसापासून मला या मंदिराकडे यायचं होतं. तर बघू शकता तुम्ही, या मंदिराकडे आलो आम्ही. इकडे दर्शना मार्ग होता, इकडे पास वगैरे भेटत होता. पासनं लाईनमध्ये उभा राहावं लागायचं. तर पूर्ण असं मंदिराच्या पुढचं हे वातावरण होतं, खूप सुंदर असं वाटत होतं आणि खूप फ्रेश पण वाटत होतं इथं. खूप छान आहे ही सिटी, पूर्ण अशी पूर्ण क्लीन आहे पुणे सिटी. खूप छान वाटत होतं. मंदिरामध्ये अजिबात कचरा वगैरे तर काहीसुद्धा घाण नव्हती, खूप क्लीन होती मंदिरामध्ये. आणि नंतर बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर नाश्ता केला. नाश्तामध्ये पावभाजी घेतली आणि इकडे बघा, ही आमचा आरू कसं खात आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि नंतर निघालो आम्ही, ॲटोमध्ये निघालो होतो, सारसबागला जाणार होतो आम्ही, त्यामुळे ॲटो केली आणि निघालो आम्ही. नंतर इथं लालबाग लाल महालला पण जाता जाता जाऊया म्हटले हे, मग नंतर तिथं पण जाऊन आलो आम्ही. तर बघू शकता तुम्ही लाल महाल, तर खूप सुंदर होता हा लाल महाल पण, खूप छान वाटत होतं इथं आल्यानंतर. नंतर आम्ही आलो होतो इथे बघा सारसबागमध्ये पण आलो होतो. सारसबाग पण खूप सुंदर आहे, तर तुम्ही नक्की इथे येण्याचा प्रयत्न करा एक दिवशी. खूप म्हणजे खूप सुंदर होती सारसबाग. तर का इकडे हा आरू आणि मावशीची मस्ती कशी चालू आहे, तर खूप छान वाटत होतं मला इथे आल्यानंतर. आणि इथे जेवणाची सोय पण खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर होतं इथलं जेवणाची सोय. आम्ही इथं प्रसाद वगैरे घेतला आणि पुढे आम्ही लगेच निघणार होतो आमच्या इकडे पंढरपूरकडे. तर तुम्ही बघू शकता कसं आहे इथल्या मंदिरातलं वातावरण. तर बघू शकता तुम्ही भरपूर काही तुलसी बागेत आम्ही शॉपिंग केली.
आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप सुंदर आहे हा व्हिडिओ. तर बघू शकता बागेच्या तेथील वातावरण पण खूप सुंदर होतं. नंतर रूमवरती आलो, आवरलं वगैरे आणि निघालो आमच्या इकडे. तर बघू शकता पुण्याला बाय बाय केला आणि निघालो आम्ही. तर खूप सुंदर असं पुणे सिटी आहे, मला खूप छान वाटली इथे आल्यानंतर. आम्ही ट्रॅव्हल्स बुक केलेली होती, निघालो आम्ही आमच्या इकडे. तर बाय बाय केलं पुण्याला आणि खूप छान वाटत होतं. तर बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप छान होती ही पुणे सिटी, खूप छान वाटत होतं इथे आल्यानंतर. पुणे सिटीमध्ये ट्रॅफिक पण खूप खूप असते ना, त्यामुळे लेट लेट जाऊ शकतो आपण. तर बघू शकता इकडे DMart वगैरे पण खूप सुंदर सुंदर होते आणि खूप छान वाटत होतं इथे आल्यानंतर. तुम्ही पण एकदा सारसबागमध्ये दगडूशेठला आणि लाल महालला नक्की जाऊन या. तर बघा, फायनली आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो होतो. आपलं पंढरपूर आलं, खूप छान वाटतं. आपलं पंढरपूर पण खूप सुंदर आहे. तर बघू शकता हे आहे आपलं पंढरपूर. फायनली आपण आपल्या पंढरपूरमध्ये पोहोचलो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद सर्वांना. आणि उद्याचा व्हिडिओ शॉपिंगचा येणार आहे, तो बघायला विसरू नका. तर बघू शकता आपलं पंढरपूर आलेलं आहे. तर उद्याचा व्हिडिओ आपला शॉपिंगचा येणार आहे, तर सर्वांनी नक्की बघा. तर सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा सर्वांनी. तर बाय बाय.